हां, बोला.
तिथं पाईपलाईन फुटलेली आहे.
हां.
दोन तीन वेळा नगरपालिका कर्मचारी येऊन गेले, ते पाहून तर वापस चालले जात आहे.
हां, मग ते काम करत नाही का ते?
काम करत नाही ते.
का बरं?
आता का त्यांना माहिती आहे.
म्हणजे त्यांच्यावर कोणाचा धाक नाही मग?
हा, त्यांना कोणी बोलणार नाही. ते पाहून झालं साहेब, वरती रिपोर्ट पाठवून द्या साहेब झाले.
मग आमदार बोडे मामाचा धाक नाही का? हां हां हां.
वरती रिपोर्ट पाठवून द्या साहेब झाले, बारीक पाय ते अरे पाणी लिकेज होतं.
आणि तेच पाणी पुन्हा नळात जात असेल मग?
सवालच नाही ना.
मग हे काम आता जळगाव नगरपालिका करेल का चोपडा अंमळनेर पारोळावाला करीन?
आता त्यांना नगरपालिका कर्मचाऱ्यांना समजायला पाहिजे ना.
का मामा त्या आम्ही ते तो तो काय म्हणतात ना, त्याची परण घेईल, ट्रम्प मामाची परण घेईल का?
आता ते आता त्यांना लक्ष द्यायला पाहिजे ना.
हां
पा येतं कर्मचारी वापस चालले जातं पाहून सर.
हां हां
काही नाही साहेब, जास्त फुटले चालले जातात ते.
हां हां हां.
पगारीवाल्याने दोन तीन वेळा त्यांना अर्ज दिलाय, फोन करून बोलवलंय.
त्याचं कारण काय, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना कोणाचा धाक राहिलेला नाही आहे.
ते जे दुसरं काय आहे
हा, आयुक्त बी तसाच, इंजिनियर बी तसाच आणि कामगार बी तसाच. त्यामुळे जळगावची हालत खराब आहे आणि सुरेश भोळे मामा काही रुबाब करू शकत नाही. का रे भाऊ, हे काम कर, तुला पगार मिळतो की नाही? काय म्हणणं तुमचं?
ते बरोबर आहे ना, करायला पाहिजे ना.
हां,
आता केवढे खड्डा पडले ते आम्हाला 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 का तुमच्या आणि आम्हाला इकडून गेला.
चला, या ठिकाणी असा खड्डा पडला आहे. स्थानिक लोक म्हणताय की या ठिकाणी पाणी सोडलं की पाणी बाहेर येतं आणि पाणी बंद केलं की हेच पाणी नळामध्ये जातं, म्हणजे आरोग्याचा सत्यानाश. काय नगरपालिका आहे, महानगरपालिका, एवढी बारीक सारीक कामं जर समजा तुम्हाला येत नसतील, मग काही इंग्लंड, अमेरिकेचे आणि रशियाचे लोक येतील का या ठिकाणी? आमदार भोळे साहेब, ही तुमची जबाबदारी आहे. जोपर्यंत नगरपालिकेचे नगरसेवक निवडून येतात तोपर्यंत आमदार होल अँड सोल आहेत तुम्ही.
बोलला ना.